डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
राष्ट्रपिता महात्मा गांधी की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय। जवान, जोर से बोलो, जय जवान।
संगमनेरमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्तानं गांधीजींच्या वेशभूषेतील 209 विद्यार्थ्यांसह भव्य प्रभात फेरी काढली गेली. जुलमी ब्रिटिशांविरोधात भारतातील गोरगरीब सर्व जातीधर्मातील नागरिकांना एकत्र करून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. सध्या जगात आणि भारतामध्ये अस्वस्थता आहे. त्यांच्या विचारांची जगाला गरज असून महात्मा गांधींचे विचार घेऊन देशातील लोकशाही वाचवण्यासाठी मोठी लोकचळवळ उभी करावी लागेल, असं प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. जय हिंद लोक चळवळीच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 156वी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचं औचित्य साधून आंतरराष्ट्रीय अहिंसा दिनानिमित्तानं प्रभात फेरी काढली गेली. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, उत्कर्षा रुपवते, डॉक्टर नामदेव गुंजाळ, डॉक्टर मैथिलीताई तांबे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमदार सत्यजित तांबे यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्रकाश पारखे आणि नामदेव कहांडळ यांनी केलं. जय हिंदचे सचिव डॉक्टर नामदेव गुंजाळ यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. विविध विद्यालयांमधील 200 विद्यार्थ्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची वेशभूषा केली, तर 700 विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. यशोधन कार्यालय ते संगमनेर बसस्थानक या दरम्यान ही प्रभात फेरी काढली गेली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या घोषणांबरोबरच गांधीजींच्या भजनांनी सर्वांचं लक्ष वेधलं, तर बसस्थानकावर सुमारे 1000 विद्यार्थ्यांनी महात्मा गांधींचा जयघोष केला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.